उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी आकस्मिकपणे एका पत्रपरिषदेचं अर्जंटमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. कालपासून नागपुरात भीम जयंती नावाचा चित्रपट दोन थिएटरमध्ये लागला, इथे पंचशीलला आणि कमाल चौकला, कमाल टॉकीजमध्ये. परंतु त्याला पाहिजे तेवढा असा रिस्पॉन्स काही दिसत नाही आणि म्हणून याची माहिती जनतेपर्यंत जावी आपल्या माध्यमातून, यासाठी या चित्रपटाचे लेखक आणि निर्माते उमेशजी म्हैसकर हे इथं आलेले आहेत. हे माझ्या शेजारी बसले आहेत, ते उमेशजी म्हैसकर आहेत. तर यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. शेजारी बसपाचे प्रदेश महासचिव नागोरावजी जयकर आहेत, त्यांच्या शेजारी दुसरे प्रदेश महासचिव पृथ्वीराज शेंडे आहेत, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष उमेशजी मेश्राम आहेत, त्यांच्या शेजारी जिल्ह्याचे सचिव अभिलेश वहाने आहेत, माझ्या शेजारी जिल्ह्याचे महासचिव चंद्रशेखर कांबळे आहेत, त्यांच्या शेजारी जिल्ह्याचे प्रभारी राजकुमार बोरकर आहेत आणि दुसरे जिल्ह्याचे प्रभारी आपले राहुलजी सोनटक्के आहेत आणि इकडे समोर पण कार्यकर्ते पदाधिकारी बसलेले आहेत. मी मीडियाचा प्रभारी या नात्यानं मी या निमित्तानं हे जे आयोजन आहे या आयोजनामागची भूमिका म्हणजे हा लोकांपर्यंत पोहोचावा हा उद्देश होता. तर त्यासाठी हे जे निर्माते आहेत आणि लेखक आहेत चित्रपटाचे, ते आपली या निमित्तानं भूमिका सांगतील आणि आपल्याशी चर्चा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उमेशजी म्हैसकर.
धन्यवाद शेवडे साहेब. मी सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांना स्मरण करतो, तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. मंचकावर उपस्थित महाराष्ट्राचे BSPचे महासचिव माझे मित्र माननीय जयकर साहेब, पृथ्वीराज शेंडे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष मेश्राम साहेब, जिल्हा सचिव अभिलाष सर, मीडियाचे प्रभारी उत्तमजी शेवडे साहेब, तसेच उपस्थित जिल्ह्याचे पदाधिकारी आणि उपस्थित कार्यकर्ते, तसेच माझे पत्रकार बंधू आणि भगिनी.
मित्रांनो, मी वर्धेला असतो. माझं नाव उमेश म्हैसकर आहे आणि मी भीम जयंती हा मराठी चित्रपट वर्धा जिल्ह्यामध्ये बनवलेला आहे. म्हणजे आपल्या विदर्भातून हा पिक्चराचं मी सर्व शूटिंग आणि कार्य केलेलं आहे. आज महाराष्ट्रामधून मी विदर्भातले एकूण 21 थिएटरमध्ये ह्या चित्रपटाला रिलीज केलेला आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, माझ्या चित्रपटाचं नाव भीम जयंती हे आहे. आता भीम जयंती नाव असणं आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये या नावाला कुठे कुठे कसा कसा विरोध होणं हे आपल्या सर्वांपासून काही लपलेलं नाही. तरीही या सर्व अडचणीवर मात देऊन, या सर्व अडचणींना समोरे जाऊन आपण हा चित्रपट भीम जयंती चित्रपट विदर्भामध्ये रिलीज केलेला आहे. मित्रांनो, काल 30 मेला याचं रिलीजिंग डेट होती, रिलीज झाला पिक्चर 21 थिएटरमध्ये. त्यामध्ये भंडारा आणि वर्धा हे फार मोठ्या प्रमाणामध्ये ते कलेक्शन झालेलं आहे. वर्धेला काल थिएटर एवढं फुल होतं की अनेक लोक, करीब करीब 100 ते 150 लोक ते परत गेले, जे त्यातले काही लोक आज आले आणि आजही वर्धेचं थिएटर फुल आहे. भंडारा पण बऱ्यापैकी मोठा आहे आणि बाकी ठिकाणी पण चांगलं सुरू आहे. तरी मला असं वाटलं की आपण आपल्या भीमसैनिकापर्यंत आपला आवाज पोचला की नाही पोचला, आपला चित्रपटाचं नाव पोचलं की नाही पोचलं, म्हणून परत नागपूरला एक पत्रकार परिषद घ्यायचा असा विचार मनात आला आणि मी शेवडे साहेबांना त्याची विनंती केली. त्यांनी माझ्या विनंतीस मान देऊन आपल्या सर्वांना इथे बोलवलं, त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, आज फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक बुद्धिस्ट समाजाचा व्यक्ती पोचणं हे फार कठीण काम आहे आणि आपण तिथपर्यंत पोचलो. जेव्हा कधी आज त्या इंडस्ट्रीमध्ये आपण पोचल्यानंतर मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की उद्या समजा जर आपल्या समाजातील काही कलाकार असतात, काही रायटर असतात, डायरेक्टर असतात, काही लोकांकडे पैसा असतो, त्यांना पण वाटतं की मी पिक्चर प्रोड्यूस करायला पाहिजे, काही म्युझिक डायरेक्टर असतात, काही सिंगर्स असतात, या सर्वांना संधी मिळण्यासाठी आम्हा लोकांना तिथे आपला कोणतरी व्यक्ती, हक्काचा व्यक्ती असणे आवश्यक असते. तो हक्काचा व्यक्ती मी बनण्यासाठी आज मुंबईमध्ये गेलो आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी जर या चित्रपटाला प्रतिसाद दिला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ही फिल्म मोठ्या प्रमाणामध्ये चालली तर आपण सर्व आज तिथे मुंबईमध्ये एक आपलंवालं वर्चस्व स्थापन करू शकतो किंवा एक आपण आपली जागा बनवू शकतो. मित्रांनो, भीम जयंती हा चित्रपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित आहे. त्या चित्रपटामध्ये आपण जी कहाणी प्रस्तुत केली ती बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालल्यानंतर कसं एक व्यक्तीमध्ये एक परिवर्तन घडू शकते हे आपण त्या पिक्चरच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि हा पिक्चर जोपर्यंत आपण बघणार नाही तोपर्यंत यात काय विशेषतः गूढ रहस्य लपलेलं आहे हे आपल्याला कळणार नाही. मित्रांनो, आज भीम जयंती हा चित्रपट नागपूरला एक कमाल टॉकीजमध्ये एक शो आहे आणि पंचशील टॉकीजमध्ये आपण 4 शो घेतलेले आहे. असे आज नागपूरमध्ये 5 शो आहे. या चित्रपटाचं जेव्हा आम्हाला प्रचार प्रसार करायचा होता, याचं पब्लिसिटी करायची होती, तर मी आपल्या नागपूरमध्ये पंचशील टॉकीजच्या अवतीभोवती किंवा उत्तर नागपूरमध्ये पूर्ण आम्ही पिक्चरची पब्लिसिटी केलेली आहे. आम्ही पूर्ण पोस्टर तिथे चिपकवले, स्वतः मी माझे माणसं लावून आपल्या वाडावाडामध्ये जाऊन पोस्टर चिपकवले. त्याच्यानंतर आम्ही 2 ॲटो सांगितले. एक ॲटो आपल्या कमाल टाकीच्या अवतीभोवती फिरतो आहे आणि एक पंचशीलच्या अवतीभोवती फिरतो आहे. अशा आपण 2 ॲटोमध्ये साऊंड सिस्टीम सांगून आपण त्यांना पण इथे प्रचारामध्ये ठेवलेला आहे. पण तरी मला असं वाटलं की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी निर्माण व्हावी, आपला हा संदेश सर्व आपल्या बहुजन समाजापर्यंत पोहोचावा, बौद्ध समाजापर्यंत पोहोचावा, त्यासाठी आज मी आपल्या सर्वांना इथे आमंत्रित केलं. मित्रांनो, आज आपली ही चित्रपट ज्याप्रमाणे आपण याची मांडणी केली आणि एक संघर्षमय जीवन कसं जगावं लागते, आपल्याला येणाऱ्या अडचणी कशा दूर करता येईल आणि एक महिला जेव्हा एका पुरुषाच्या पाठीमागे असते तेव्हा त्या पुरुषाची किती कायापालट होऊ शकते, त्या पुरुषाच्या परिस्थितीत कसा बदल निर्माण होऊ शकतो, हे सर्व आपण या पिक्चरच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. मी आपल्या सर्वांना असं विनंती करेल की आपण सर्वांनी या फिल्मविषयी, या चित्रपटाविषयी आपल्या वृत्तपत्रामध्ये माहिती सादर करावी, माहिती छापावी आणि या चित्रपटाचं प्रमोशन करावं. कारण विदर्भामधून जर आम्ही एखादी कोणी हिंमत केली आहे तर त्या हिमतीला आपण सर्वांनी दाद द्यावी. मीही गेल्या 2009 पासून बहुजन समाज पार्टीमध्ये कार्यरत आहे. तसेच मी देवळी पुलगाव विधानसभेमध्ये लगातार 3 विधानसभा निवडणुकीमध्ये BSP या पक्षावरती उभा राहिलो. तिन्ही वेळा मला अपयश आलं, कारण आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीची एकही सीट जिंकली नाही. तरी मी प्रयत्न करत आहे की भाई आपण जर एकदा जिंकू तर महाराष्ट्रामध्ये इतिहास घडेल आणि म्हणून मी बहुजन समाज पार्टीच्या पक्षावरती गेल्या 3 वेळा विधानसभा लढलेला आहे. 2014मध्ये जेव्हा मी उभा होतो तेव्हा आपल्या उत्तर नागपूरमध्ये पण BSPचं वातावरण चांगलं होतं आणि देवळी पुलगाव विधानसभेत मी पण तिथे तिसऱ्या क्रमांकावर होतो आणि मला 25,000 इतकं मतदान मिळालं होतं. त्यानंतर त्या मग घडामोडी वेगळ्या झाल्या आणि हळूहळू मी 19मध्ये आलो तेव्हाही मतदान कमी होतं. आता थोडा परत मी 24ला उभा होतो, परत मतदान कमी मिळालं, पण प्रयत्न आपले थांबलेले नाही. अजूनही मनामध्ये आशा आहे की आपण एक दिवस बहुजन समाज पार्टीच्या पक्षावरती या देवळी पुलगाव विधानसभेतून नक्की जिंकू. आपले अथक परिश्रम चालू होते, परंतु तेच भावना, तेच दृश्य आपल्याला लोकांना सांगायचं होतं, मग त्यातही आपण चित्रीकरणाच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करून राहिलो, म्हणून आपण भीम जयंती चित्रपट बनवलेली आहे. तरी मी असं परत एकदा आपल्याला सांगेन की आपण आमच्या प्रमोशनसाठी सर्व आलात, आपले आभार आहे आणि इतकेच मी आजच्या प्रसंगी थांबतो. जय हिंद.
चित्रपटाचं शूटिंग आपलं सर्व वर्धा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि वर्धा जिल्ह्याच्या आजूबाजूचे काही खेडे होते तेथे त्याचं झालेलं आहे.
कलावंत.
कलावंत जे आहेत ते मुंबईचे आहे, काही नागपूरचे आहे, काही भंडारा, गोंदिया, यवतमाळ अशा ठिकाणचे आलेले आहे. आपल्या चित्रपटाचा जो हिरो आहे त्याचं नाव हर्षवर्धन शिंदे आहे, तो मुंबईला असतो. सयानी काशीद हिरोईनचं नाव आहे, ती मुंबईला असते. आणि आपला जो मेन विलन आहे त्याचं नाव अजय राठोड आहे, तो पण मुंबईला असतो.
चित्रपट 30 मे रोजी पब्लिश करण्यामागे काही उद्देश?
नाही, 30 मे रोजी उद्देश काही नाही. आम्ही ॲक्च्युली हा पिक्चर 11 एप्रिलला रिलीज करणार होतो, परंतु तुम्हा सर्वांना माहिती आहे की सेन्सर बोर्डामध्ये सेन्सर मिळणं इतकं सहज शक्य नाही. आम्हाला तिथे त्यांनी आमचे काही चित्रपटामधले काही जे डायलॉग्स होते ते त्यांनी कापायला लावले. ते त्यांना वाटलं की समाज विघातक आहे, पण नव्हते. मग आम्ही त्यांचं भांडण केलं, त्यामुळे थोडा वेळ लागला. आम्ही 11 एप्रिलला पिक्चर रिलीज करू शकलो नाही. त्यामुळे मग असं करता करता लेट झालं. तरी शेवटी सेन्सर बोर्डाने काय केलं की आमच्या सेन्सरमध्ये त्यांनी सेन्सर तर दिलं, मग पुन्हा त्यांची आमची एक गलती होती. मग आम्ही दिवस ठरवला 9 मे, पण 9 मेला एक 26 नोव्हेंबर नावाची पिक्चर येऊन राहिली होती, म्हणून आम्ही आमची पिक्चर परत लेट केली. त्यानंतर मग आम्ही ठेवली 23 मे. मग त्यावेळेला जेव्हा यांचं सेन्सर सर्टिफिकेट आलं तर सेन्सर सर्टिफिकेटमध्ये यांनी आमचा चित्रपटाचा टायमिंग जो आहे तो 122 मिनिटाचा आहे, पण त्यांनी त्याच्यामध्ये 136 मिनिट लिहून पाठवला. सेन्सर सर्टिफिकेट असं असतं की जर त्याच्यामध्ये एक जरी सेकंद तुमचं इकडे तिकडे झालं कमी किंवा जास्ती, तरी तो पिक्चर आपण महाराष्ट्रात म्हणजे आपण तिकडे रिलीज करू शकत नाही. कारण रिलीज करणारे जे कमिटी आहे ते UFO, केसरा सरा आणि यूट्यूब ह्या ज्या कंपन्या मोठ्या मोठ्या पडतात त्यांच्याकडे पिक्चर आपल्याला द्यावा लागतो, लोड करावा लागतो. मग ते संपूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा देशभरामध्ये म्हणा ते रिलीज करतात. मग ते 114 सेकंदचा मिनिटाचा जो फरक पडला, मग तो फरक पुन्हा आम्ही दुरुस्त करायला गेलो. त्यांनी म्हटलं की नाही तुमचीच गलती आहे. म्हटलं आम्ही ते तुम्हाला सर्व लिहून दिलं, तुम्ही आमची फाईल बाहेर काढा आणि आमच्या फाईलमध्ये तुम्ही बघा की तुम्हाला आमची गलती दिसते की तुमची गलती. मग शेवटी ते मानायला खाली नव्हते. मग शेवटी तिथल्या एका व्यक्तीने, कर्मचाऱ्याने आम्हाला सांगितलं की तुम्हाला जर पिक्चर किती पैसे गेले, म्हटलं भरपूर गेले. जर तुम्हाला पिक्चर लवकर लावायची असेल तर तुम्ही तुमची गलती माना आणि सेन्सर सर्टिफिकेट घ्या, अन्यथा तुम्ही जर कोर्टात गेले तर तुम्हाला 6 महिने 12 महिने झुलल्याशिवाय राहणार नाही, तुमचा पैसा फसून जाईल, तुम्ही मागे याल. आम्हाला वाटलं मग आम्ही शेवटी आपल्याला माघार घ्यावी लागली आणि आम्ही माघार घेऊन आम्ही आमची गलती म्हटलं की ठीक आहे बा आमची गलती आहे. मग त्यांनी आम्हाला 122 मिनिटाचं सर्टिफिकेट दिलं आणि म्हणून मग आपण 23च्या ऐवजी 30 मेला पिक्चर रिलीज केली.
का म्हैसकरजी, यापूर्वी या चित्रपटाचं प्रमोशन इथेच झालेलं होतं. दिग्दर्शक विलास गाडगे आले होते आणि त्यांनी निर्माता म्हणून दुसऱ्या एका व्यक्तीला बसवलं होतं का?
हा हा ते आपले को प्रोड्युसर आहे. त्यावेळेला मी मुंबईला होतो, मी प्रमोशनमध्ये होतो, तर म्हणून त्यांनी मी त्यांना पाठवलं होतं खांडेकर साहेबांना.
असं काही वैर तर नाही आहे ना काही कलाकार?
नाही नाही नाही, त्यांचं आमचं काही वैर नाही.
बजेट किती होता या पिक्चरचा?
याचा बजेट तसा कमी होता. आता माझा जीवनातला हा पहिला पिक्चर आहे बनवण्याचा आणि माझं स्वप्न होतं एक दिवस पिक्चर बनवायचं, कारण मला पिक्चर बघायचा शौकही खूप आहे. मी असंही घरी जेवण करता करता पिक्चर बघतो. तर बजेट खूप होता, तर याचा आमचा जो बजेट आहे टोटल बजेट 2 करोड रुपये गेलेला आहे प्री वेडिंगपर्यंत.
फायनान्स कोण?
फायनान्स माझा फायनान्स आहे, ते जे भांडेकर साहेब होते ते आम्ही पार्टनर म्हणून आहोत.
हा चित्रपट आपण आपल्या जीवनावर आधारित हे केला आहे का बाबासाहेबांच्या आधारित होता?
नाही, माझ्या जीवनावर आधारित नाही आहे.
कारण की त्यामध्ये पॉलिटिकली सगळं तुम्ही जे दाखवलेलं आहे.
बाबा बघा, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या समाजासाठी लढत होते, त्यांना असं वाटलं की बा आम्ही समाजाला जर हक्क न्याय मिळून द्यायचा, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला शासकीय जमात बनायचं आहे. मग जेव्हा स्वतः ते शासनमध्ये ते जायला बसले तेव्हा स्वतः त्या बाबासाहेब आंबेडकरांना लोकसभेमध्ये मुंबईमधून त्यांना हरवण्यात आलं. नंतर ते भंडाऱ्यामध्ये उभे राहिले तेव्हा पण आपल्या लोकांनी त्यांना हरवलं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी कधी म्हटलं नाही की तुम्ही पॉलिटिक्सच्या दूर राहा. पॉलिटिक्स करणे किंवा शासनामध्ये जाऊन बसणे, संसदेमध्ये जाऊन बसणे हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे. ते स्वप्न आम्ही या पिक्चरमध्ये मांडलेलं आहे की जोपर्यंत आमचा समाज एकत्रित होणार नाही, संघटित होणार नाही, तोपर्यंत आम्ही संसदेमध्ये जाऊन बसणार नाही. आणि जर आम्ही संसदेमध्ये जाऊन बसणार नाही तर आम्ही आमचे हक्क अधिकार मिळवून घेऊ शकणार नाही.
भीम जयंती जे नाव ठेवलेलं आहे त्यावर आधारित काय वाटतं चित्रपटामध्ये भीम जयंतीबद्दल तर असं काही दाखवलं नाही.
हा भीम जयंती म्हणजे असं आहे की आता तुम्ही आम्ही सर्व जर इथे बुद्धिस्ट लोक असेल तर मी सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेला म्हणजे आज बघा आमच्या चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, त्याच्यावर तुमच्या लक्षामध्ये येईल की आपल्या चित्रपटामध्ये जी हिरोईन आहे ती बाहेर जाऊन शिकून येते आणि तिला तिच्या एरियामध्ये बाबासाहेबांचा एकही पुतळा दिसत नाही, जेव्हा की तो पूर्ण बौद्ध एरिया असतो. मग ती सर्वांना विश्वासात घेऊन, आपल्या समाजाला विश्वासात घेऊन ती सांगते की बा मला इथे बाबासाहेबांचा पुतळा बसवायचा आहे. त्यावेळेला त्याच वार्डातील आजूबाजूतील जे काही सवर्ण लोक असेल ते विरोध करतात की बा तुमचा पुतळा बसवू नका. त्यावेळेला मग ती तिथे जेव्हा विरोध करायला येतात तेव्हा ती म्हणते की तुमची मंदिरे जागोजागी असतात तेव्हा आम्ही करतो का विरोध? मग आमच्या बाबासाहेबांचा पुतळा आम्ही मैदानाच्या एका कोपऱ्यात बसवत आहोत तर तुमचा विरोध का? म्हणजे इथून विरोध चालू होतो. मग जेव्हा विरोध चालू होतो तेव्हा त्या वार्डामध्ये पुतळा नसतो, तिथे पुतळा बसविणे आणि तो पुतळा बसवून तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भीमजयंती साजरी करणे हा त्या मागचा एक मोठा उद्देश असतो.
प्रेस नोट आहे काही?
नाही, प्रेस नोट नाही.
नाही, पॉम्पलेट्स आहे आपल्याकडे, प्रेस नोट त्यांनी बनवली. बनवायला
त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी.
मला.